बोरगाव टोल नाक्यावर विठ्ठल भक्तांची लूट, शासनाने टोल माफ केला असताना ही टोल वसुली, टोल नाक्यावर कारवाई करण्याची मागणी करून अखिल भारतीय मराठातर्फे आंदोलनाचा इशारा. पंढरपूर वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना शासनाने टोल माफ केला असून याबाबत परिवहन विभागाकडून व पोलीस विभागाकडून पास घेण्याबाबतच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. याप्रमाणे भाविक पास घेऊन प्रवास करत असताना सुद्धा बोरगाव टोल नाक्यावरून वाहन पास झाल्यानंतर फास्टॅगवरून टोलचे पैसे कट होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अशा प्रकारे विठ्ठल भक्तांची बोरगाव टोल नाक्यावर लूट सुरू असल्यानं अखिल भारतीय मराठा महासंघाने आक्रमक भूमिका घेऊन टोल नाक्यावर कारवाई करण्याची मागणी केली. आज याचे निवेदन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण प्रकल्प अधिकारी, जिल्हा पोलीस दल तसेच मिरज प्रांताधिकारी कार्यालय येथे देण्यात आले. रात्री बोरगाव टोल नाक्यावर हुपरी येथील काही भाविकांसोबत हा प्रकार घडला, परंतु मराठा महासंघाचे पदाधिकाऱ्यांनी व्यवस्थापनाला कट केलेले पैसे परत देण्यास भाग पाडले. शासनाच्या निर्णयाला हे बोरगाव टोल नाक्यावरील व्यवस्थापन जुमानत नाही का, असा प्रश्न निर्माण झालाय. या टोल नाक्यावर कठोर कारवाई करून तातडीने याबाबत संबंधित विभागांना सूचना देऊन भाविकांना त्रास देऊ नये व पास असल्यामुळे टोल आकारू नये अशी समज द्यावी अशी मागणी केली आहे. विठ्ठल भक्तांची बेकायदेशीर टोल वसुली सुरू राहिली तर त्या ठिकाणी जाऊन मराठा महासंघातर्फे मोठे आंदोलन करण्याचा इशारा विलास देसाई यांनी दिला. यावेळी अमरसिंह पाटील, तानाजी भोसले, मयूर दाणेकर, युवा आघाडी ॲडव्होकेट पूजा जाधव, किरण भुजुगडे, विलास देसाई, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, संतोष माने हे उपस्थित होते.
जगभरातील भाविकांचे आराध्य दैवत असलेले पंढरपूरचे विठ्ठल या ठिकाणी आता आषाढी वारीची लगबग चालू आहे. या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी जात असतात आणि या ठिकाणी जाणाऱ्या वाहनांना टोल माफी केलेली आहे असं शासनाने परिपत्रक जारी केलेलं असताना सुद्धा काल रात्री आम्ही पंढरपूरहून येत असताना बोरगाव येथील टोल नाक्यावर हुपरी येथील भाविकांना अडवलं होतं आणि त्यांची अशी तक्रार होती की आम्ही इथून पास झालो, शासनानं दिलेला रितसर परवाना आम्ही त्यांना दाखवला, आमची गाडी पास झाल्यानंतर पुन्हा आम्ही पुढे गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आमच्या खात्यातून पैसे कट झाले. याची विचारणा त्यांनी येत असताना केली, परंतु या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी अतिशय उर्मट उत्तरं देऊन त्यांना तिथून पिटवून लावायचा प्रयत्न केला. परंतु आम्ही तिथं आल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की शासनाने पास दिलेला असताना सुद्धा तुम्ही टोल का घेताय, तर ते सुद्धा उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागली. परंतु आम्ही त्यांच्याशी सर्व चर्चा करून त्यांना हे कट झालेले पैसे परत द्यायला लावले आणि हा प्रकार त्या ठिकाणी सातत्याने चालू आहे. आणि ही टोल माफी असताना सुद्धा ही टोल वसुली कशासाठी, याबाबत आम्ही आता प्रांताधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. याची एक प्रत आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना देतोय, एक प्रत आम्ही नॅशनल हायवेचे जे प्रकल्प अधिकारी आहेत भरडे साहेब त्यांना सुद्धा देतोय. आणि या ठिकाणी जे प्रकार चालू आहे त्याच्यामध्ये तातडीनं प्रांत साहेबांनी जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घालून हे प्रकार थांबवावेत आणि भाविकांची पिळवणूक थांबवावी, अन्यथा मराठा महासंघामार्फत तीव्र आंदोलन या ठिकाणी उभा करण्यात येईल. तसेच संपूर्ण भाविकांना मी असं आवाहन करतो की तुम्ही जात असताना पास दाखवा, गाडी पुढे जाऊ दे, त्याच्यानंतर तुम्ही खात्री करा की तुमच्या खात्यातून पैसे कट झालेत का. पैसे कट झाले असतील तर तुम्ही त्वरित तिथंच त्यांना जाब विचारा, नाहीतर या ठिकाणी ही बेकायदेशीरपणे लूट अशीच चालू राहील. तरी या ठिकाणी पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांनी याची काळजी घ्यावी असे आवाहन मी मराठा महासंघातर्फे करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Borgaon.